मित्रांनो, तर आज माझ्या मुलाच्या शाळेत दहीहंडीचा कार्यक्रम आहे. ही धाकटी डहाणू गावातील जिल्हा परिषद शाळा. तर या शाळेत छोटी पहिलीपासून ते इयत्ता पाचवीपर्यंत वर्ग आहेत. तुम्ही बघत असतील की मुलं शाळेच्या मैदानात येऊन साफसफाई करत आहेत. तर हा शाळेचा मोठा हॉल. हॉलमध्ये प्रार्थना तसेच लहान मुलांना खूप काही शिकवलं जाते. तर दहीहंडीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे पालक सुद्धा आले होते. तर मैदानात छानशी रांगोळी काढली होती. तर शाळेमध्ये मुलांना जेवणची पण सोय आहे. तर शिक्षक आणि पालक पण एकत्र येऊन कामे करत आहेत. लहान लहान राधाकृष्ण बनलेल्या मुलांसोबत शाळेतील मॅडम खूप आवडीने फोटो व्हिडिओमध्ये दिसत होत्या. इकडे मटकी छान पेंटिंग करून त्यामध्ये फळे व दही ठेवले होते. तर रुपाली मॅडमला लहान मुला मुलीसोबत खूप आवडते, तर त्यांना जवळ घेऊन खूप आनंदाने सेलिब्रेट करत होत्या. तर आमच्या सर्वांसोबत रुपाली मॅडम व श्रुतिका मॅडम पण मदत करत होते. तर मुलं सरांजवळ जाऊन सरांची मस्ती करत असताना सर सुद्धा त्यांना मस्ती मस्तीतच शिकवत होते आणि मुलं ते नीट ऐकत होते. तर आता श्रीकृष्णाची पूजा करण्यासाठी सर्वजण गोळा होऊन राधा बनलेल्या मुलींना एकत्र घेऊन आरती करत होत्या. तर सर्वजण एकत्र येऊन दहीहंडी सेलिब्रेट करत होत्या. तर छोटासा कृष्ण पण बासरी घेऊन उभा होता. तर कृष्ण, राधा, गोपिका शिक्षकांसोबत व पालकांसोबत एकत्र येऊन फोटोज काढले. छोट्या पहिलीच्या श्रुतिका मॅडमने क्यूट राधासोबत फोटो काढले. नंतर मध्ये कान्हा बासरी घेऊन मधुर बासरी वाजवून गोपिकांना नाचवत होता. नंतर शाळेतले मुलं मुली सर्व शिक्षकांना घेऊन दहीहंडीच्या अगोदर पाण्याच्या फवाऱ्यात एकत्र घेऊन त्यांच्यासोबत एन्जॉय केलं. तर चला, दहीहंडी पण रेडी होती. पालक व शाळेचे कमिटी मेंबर एकत्र येऊन हेल्प करत होते. दहीहंडी फोडण्याच्या अगोदर मुलं मुली व त्यांच्यासोबत शिक्षक पण नाचत होत्या. मुलींनी तीन वेळा प्रयत्न करून चौथ्यांदा चढल्यावर हंडी शेवटी फोडलीच. त्यानंतर मुलांनी पण फोडली आणि अशी दहीहंडी कार्यक्रम सेलिब्रेट झाला. तर कसा वाटला आमच्या धाकटी डहाणू शाळेतला दहीहंडी कार्यक्रम?